महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, राजस्थान, कोकण आणि अन्य राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर इथं सद्गुरू बाळूमामांच्या वार्षिक भंडारा उत्सवाचा लाखो भाविकांनी लाभ घेतला. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात मामांचा पालखी सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झाला.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं तीन दिवस चालणारा संत सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा झाला. बाळूमामांच्या नावानं चांग भला असा जयघोष करत शुक्रवारी निढोरी ते आदमापूर अशी हजारो भाविकांच्या उपस्थितीत बाळूमामांच्या रथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शनिवारी महाप्रसाद वाटप तर यात्रेच्या शेवटच्या दिवशी बाळूमामांची गावातून पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्याला लाखो भाविकांनी उपस्थिती लावली होती. ढोल कैताळाचा निनाद, हलगी घुमक्याचा ताल, लेझीम अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखी सोहळा संपन्न झाला. पालखी मार्गावर ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. भुदरगडचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी वाहतुकीचं योग्य नियोजन केल्यानं भक्तगणांची चांगली सोय झाली. भुदरगड पोलिसांच्या योग्य नियोजनामुळे भक्तांना वेळेत दर्शन मिळालं, त्यामुळे भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.